मध्ये मराठी भाषा हे बंधनकारक आहे. मग ते इंग्रजी माध्यमाची शाळा, मराठीमध्ये तर काही विषयच नाही, इंग्रजी माध्यमाची शाळा असेल किंबहुना इतरही माध्यमांच्या ज्या शाळा असतील या सर्व शाळेंमध्ये मराठी भाषा हे बंधनकारक आहे. हा पहिला भाग. राहिला दुसरा विषय, इयत्ता पाचवी पासून गेल्या काही वर्षांच्या पासून हिंदी हा विषय आहे. तिसरी गोष्ट, इतर काही माध्यमांच्या शाळेंमध्ये काही भाषिक ज्या शाळा आहेत त्या शाळेंमध्ये त्यांची भाषा, जसं मी आता सांगितलं, मराठी भाषा बंधनकारक, मराठी भाषा आणि इंग्रजी तिसरी भाषा म्हणून ऑलरेडी अनेक शाळेंमध्ये काही वर्षांच्या पासून हे शिकवलं जात आहे. तर आत्ताच्या घडीला पहिली ते पाचवीसाठी जे विद्यार्थी इच्छुक असतील त्याप्रमाणे तिसरी भाषा देण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. सर्वसाधारणपणे आपण पाहतो की मराठीशी मग लिखाणाच्या संदर्भामध्ये देवनागरी लिपी असेल, त्यातल्या त्यात संवाद साधत असताना पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात हिंदीचा वापर केला जातो. ज्या वर्गातील विद्यार्थी तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये त्यांच्या इच्छेप्रमाणे मागणी करतील त्याप्रमाणे तिसरी भाषा शिकवण्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. हा, ते नियोजन करीत असताना त्या विद्यार्थ्याच्या त्या वर्गाच्या एकूण संख्येपैकी किमान वीस विद्यार्थी त्यांनी ती मागणी असेल तर त्या ती भाषा शिकवणारा शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. काही ठिकाणी कमी विद्यार्थी जर असतील मग ती भाषा शिकवण्याच्या साठी ऑनलाईन आणि इतर सुविधांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून दिली जाईल.
तुम्ही आता असं म्हणालात की अनेक माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी कंपल्सरी आहे, परंतु अशा अनेक तक्रारी अनेक वेळा समोर आल्या की त्या शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही. आपण हिंदी तिसरी भाषा म्हणून पुढे आणतो, कारण महाराष्ट्रामध्ये हिंदी सुद्धा अपवादात्मकच काही ठिकाणी काही शाळांमध्ये इतर भाषांसाठी आग्रह होऊ शकतो, परंतु ज्या शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही बंधनकारक असून सुद्धा त्यांच्यावर काय कारवाई?
बिलकुल असं जर निदर्शनास आलं तर त्या शाळेंवर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. आणि एकदा दोनदा समज दिल्याच्या नंतर पण जर मराठी शिकवणं त्यांनी सुरू केलं नाही तर त्या शाळा रद्द करण्याचा पण निर्णय त्या ठिकाणी केला जाईल.
मुंबईमधल्या मराठी शाळांचा जो काही प्रश्न आहे तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. सरकारकडनं निर्णय घेतले जातात, परंतु पटसंख्या याची सातत्यानं घसरत चालली आहे. आपण जर आकडेवारी पाहिली तर तेरा वर्षात फक्त मुंबईमध्ये एकशे बत्तीस मराठी शाळा बंद पडलेल्या आहेत.
ही वस्तुस्थिती आपल्याला स्वीकारावी लागेल आणि म्हणून या मराठी शाळा कशा टिकतील, त्या कशा वाढतील, किंबहुना महानगरपालिकेच्या पण शाळेंमध्ये आपण घटती पटसंख्या पाहतो आहोत आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे ज्या ज्या काही चांगल्या सूचना येतील त्याचं अनुपालन केलं जाईल.
असं म्हणत आहे की त्रिभाषा त्रिभाषा सूत्र अवलंबणारं त्रिभाषा सूत्र अवलंबणारं हे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे.
एक हा
इतर ठिकाणी महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे जिथे त्रिभाषा सूत्र जे आहे ते अवलंबलं जात आहे.
त्रिभाषा सूत्र
मी मी आपल्या माहिती करता सांगितलं, इतर काही माध्यमांच्या शाळेंमध्ये आता नाही, गेल्या अनेक वर्षांपासून त्रिभाषा सूत्राप्रमाणे शिक्षण दिलं जात आहे. मी आपल्या निदर्शनास आणून दिलं, त्यांची जी भाषा असेल ती भाषा मराठी आता बंधनकारक आहेच, मराठी आणि इंग्रजी असं अनेक शाळेंमध्ये गेल्या अनेक वर्षांच्या पासून शिकवण्याची पद्धत सुरूच आहे.
पण प्रश्न असा आहे भविष्यामध्ये अनेक अनेक अनेक
या या तिसऱ्या त्रिभाषा त्रिभाषा सूत्राला
या सगळ्या
दिवसांपासून जरी असलं तरी आपण एक पॅटर्न बदलताना दिसतो आहे. त्या याला कुठेतरी विरोध देखील होतोय, अनेक ठिकाणी याला विरोध होताना दिसलेला होता. अशा परिस्थितीमध्ये त्रिसूत्री भाषा हा अवलंबत याचं नेमकं कारण काय?
बघा बघा
आणि ती जी मागणी होती की हे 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 सूत्र नको
प्रामुख्याने मनसेचा याला विरोध आहे. मनसेने विरोध केलाय याला.
आणि आता सुद्धा जो जी आर काढलेला आहे त्यात सुद्धा शब्दांचा खेळ केलाय अशा पद्धतीचा आरोप मनसेकडनं केला जातो.
शिक्षक,
उदाहरणार्थ
अ, म्हणजे आधी अनिवार्य केलेलं आणि आता सर्वसाधारण असं केलेलं आहे. ते त्यांचं असं म्हणणं आहे, फक्त शब्दांचा खेळ केलाय, बाकी नियम तसाच कंटिन्यू ठेवलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा,
Welcome to the Circle of Shak. This is where the claws come out. अब सुबह से।
मी आपल्या निदर्शनास आणून दिलंय, सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये मराठी भाषा बंधनकारक, मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक दोन, ज्या शाळेंमध्ये ज्या पद्धतीने मागणी येईल ऐच्छिक त्या विद्यार्थ्यांच्याकडून, त्यांच्या पालकांच्याकडून, त्या पद्धतीने मग ही तिसरी भाषेसाठी व्यवस्था करून दिली जाईल. आता उदाहरणार्थ अगदीच एक दोन मुलांनी जर एखाद्या भाषेचा मागणी केली तर त्याच्यासाठी तात्काळ लगेच शिक्षक उपलब्ध करून देणं शक्य होणार नाही आणि म्हणून कमी संख्या आहे तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन हे तिसऱ्या भाषेच्यासाठी ऑलरेडी इंग्रजीचं धोरण गेल्या काही वर्षांच्या पासून आपण स्वीकारलेलं आहे. आणि मी आपल्या निदर्शनास आणून दिलं की आता मुंबईची गोष्ट जर घ्याल तर मुंबईमध्येच अनेक माध्यमांच्या शाळा गेल्या अनेक वर्षांच्या पासून तिथं त्रिभाषा हे सूत्र अनेक वर्षांच्या पासून स्वीकारलेलं आहे.
परंतु त्यालाच परंतु परंतु त्यालाच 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 त्रिभाषा त्रिभाषा सूत्राला लागूनच प्रश्न असा होता की जेव्हा एप्रिलमध्ये हा निर्णय घेण्यात आला तेव्हा मागणी झाली होती की तीन भाषांचे सूत्र नको, शासनाने तसा निर्णय घेऊ नये, त्यावेळेला चर्चा देखील झाली, परंतु हा पुन्हा निर्णय घ्यावा लागला, याचं कारण काय?
खरं तर मनसे मनसे असेल किंवा सगळ्या राजकीय पक्षांनी.
आपल्याला दिसून येईल ज्या पद्धतीने बारावीच्या नंतरचं जे वरिष्ठ शिक्षण आहे या संदर्भामध्ये आपण असं पाहतो आहोत की केंद्र शासन विद्यार्थ्यांना गुण पद्धतीच्या संदर्भामध्ये तिसऱ्या भाषेला सुद्धा त्या ठिकाणी गुणांकन असणार आहे आणि महाराष्ट्राचे विद्यार्थी भविष्यामध्ये या गुणांमध्ये पाठीमागे राहू नये आणि म्हणून हे त्रिसूत्रीचे धोरण आहे, त्याचा स्वीकार आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आणि जसं मी सांगितलं की मग त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांना सोयीचं आणि विद्यार्थ्यांना उद्याला मेरिटमध्ये येण्याच्यासाठी जास्तीत जास्त सपोर्ट कुठे होईल, तर देवनागरी लिपी असेल, एक दैनंदिन जीवनामध्ये कुठे संवाद साधताना किंबहुना आपण मीडियामध्ये पण आपण पाहतो तर त्यातल्या त्यात हिंदी भाषेचा जास्ती वापर असतो आणि म्हणून मला वाटतं की हे सगळे मुद्दे आपण विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांवर सोपवलेले आहेत. ते ज्या पद्धतीने मागणी करतील त्या पद्धतीने तिसरी भाषा शिकवण्याचं प्रोव्हिजन त्या ठिकाणी करून दिलं जाईल.
नाही, पण प्रश्न असा येतो की दादा, प्रश्न असा येतो की
तर ज्या शाळेची पटसंख्या कमी आहे त्या शाळेमध्ये शिक्षक, विशेष करून जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या शिक्षकांना कमी करण्याचा निर्णय तुम्ही घेणार आहात?
कुठले
ज्या शाळेमध्ये पटसंख्या कमी आहे त्या शाळेच्या शिक्षकांना, सपोज जिल्हा परिषदेच्या शाळा असतील त्या ठिकाणी शिक्षक संख्या तुम्ही कमी करणार आहात का?
शिक्षक संख्या कमी करण्याचा कुठलाही विषय नाही. उलट आता शिक्षकांची भरती प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की मुलाखत न घेता शिक्षक देणं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हजाराच्या पुढे शिक्षक त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि साधारणतः नऊ हजारच्या पुढे जे एकाच दहा शिक्षक आपण देतो एका जागेसाठी, तर ती प्रक्रिया पण आता सुरू करण्यात आलेली आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये हे नऊ हजार शिक्षक त्या ठिकाणी दिले जातील.
पण बागलाणला तुम्ही पाहिली, बागलाणला नाशिकला तुम्ही गेला होता त्यावेळी केवळ वीस टक्के
पण दादा प्रश्न असा आहे की हिंदीचा आपण बोलतो आहे, पण एखाद्या विद्यार्थ्याला जर
तुम्ही आपण जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांचं उत्तर मी देतो आहे.
पटसंख्या होती. नाही, बागलाणला तुम्ही भेट दिली, तुम्ही बागलाणला भेट दिली नाशिकच्या, त्या ठिकाणी केवळ वीस टक्केच पटसंख्या होती.
मध्ये जर का आपण
वस्तुस्थिती आहे. शाळेचा पहिला दिवस होता. एका गावामध्ये तर संपूर्ण गावाने विद्यार्थ्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे अख्खं गाव होतं, आजूबाजूचे पाडे पण होते, उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आणि परत येत असताना रस्त्यावरच्या एका शाळेमध्ये भेट दिली असता तिथे एक साधारणपणे वीस टक्के विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षक बांधवांनी असं सांगितलं की काही विद्यार्थी आज पहिला दिवस असल्यामुळे त्यांनी सकाळचा कार्यक्रम संपन्न केला आणि नंतर ते पालकांच्या सोबत घरी गेलेले आहेत. परंतु या पुढच्या काळामध्ये असं होता कामा नये असं समज शिक्षकांना दिलेली आहे.
पण आता कधीपासून
पण दादा, प्रश्न असा आहे की त्रिसूत्री आपण अवलंबतो आहे, पण एखाद्या विद्यार्थ्याला जर का दोनच भाषा शिकायच्या असतील तर तसं होणार नाही का?
लिपी आहे ती
नेमका काय या संदर्भात निर्णय असणार आहे?
विद्यार्थ्यांच्या आर्थिक किंवा
तिसरा विषय हा आपण कुठेतरी बंधनकारक करतो,
लिपी.
बघा, माझी माझी आपल्याला विनंती आहे, शास्त्र असं बोलतंय की लहान मुलांचं ग्रास्पिंग पॉवर जास्ती असते.
त्याला कुठेतरी विरोध दिसतोय.
बाल वयामध्ये त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण घेणं हे त्या मानाने मोठ्या प्रमाणात आहे असं शास्त्र बोलतंय. आणि म्हणून मला वाटतं की लहानपणापासूनच त्या विद्यार्थ्याला भविष्याचे जे काही आपल्या भारत पातळीवरचं जे काही गुणांकन होणार आहे त्याच्यामध्ये पण आपले मुलं मेरिटमध्ये मोठ्या प्रमाणात आले पाहिजे, त्या भावनेतून हे निर्णय आहेत.
दादा, दोन प्रश्न दोन दोन प्रश्न पालक आणि शिक्षण तज्ञ विचारतायत.
तर दक्षिणेतील दक्षिणेतील अनेक राज्यांनी
पहिला प्रश्न, हिंदी अनिवार्य तुम्ही जे केलं होतं ते मनसेच्या दबावामुळे तुम्ही रद्द केलेलं आहे का? दुसरा प्रश्न, ज्या आता इतर भाषा तुम्ही भारतीय भाषा शिकण्यासाठी संधी देताय तिथे जर वीस पटसंख्या नसेल विद्यार्थ्यांची एका इयत्तेमध्ये तर इतर भारतीय भाषेमध्ये शिकावं लागणार आहे, ते ऑनलाईन पद्धतीने शिकवलं जाईल. ऑनलाईन साठी आपल्याकडे आजही बघतोय अनेक शाळांमध्ये इंटरनेटची सुविधा नाहीये, मग त्या विद्यार्थ्यांना तुम्ही ऑनलाईन शिक्षण कसं देणार आहात?
निश्चितपणे ती सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ. किती विद्यार्थी कोणती तिसरी भाषा मागतात ते विद्यार्थी त्यांचे पालक त्याची नोंद करतील आणि त्याप्रमाणे ती सुविधा त्या ठिकाणी करून दिली जाईल.
सर, असाही एक
हिंदी सोडून
याचा
प्रश्न
हिंदी हिंदी सोडून
आर्थिक ताण
निर्माण झालाय की
कुठल्या कुठल्या
हा
लिपी सारखी
भाषांचा
पालकांना सहन करावा
असल्यामुळे
पर्याय ठेवणार आहात?
लागतो.
म्हणजे हिंदी सोबत आणखी कुठल्या कुठल्या भाषांचा पर्याय ठेवणार आहेत विद्यार्थ्यांसमोर?
आपल्या ज्या भारतीय भाषा आहेत त्या भारतीय भाषांपैकी ते जे मागणी करतील ती तिसरी भाषा त्या ठिकाणी देऊ.
सर एक असाही प्रश्न निर्माण झालेला आहे की लिपी सारखी असल्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ होणार नाही का, असं पालकांकडनं देखील विचारलं जात आहे. याला काही सोल्युशन किंवा काही काढू शकतो?
म्हणजे
म्हणजे जसं की देवनागरी हिंदीमध्ये तसंच लिहितात जसं मराठीत लिहितात, त्यामुळे त्याचा काही.
हे हेच मी आपल्या निदर्शनास आणून देत होतो की त्या त्या त्या